बेळगाव आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे घोषणांनी दणाणली शिनोळी सीमा. कर्नाटक सरकारच्या राज्योत्सवाचा निषेध करत शिवसेनाची जोरदार निदर्शनं. मराठी अस्मिता, अभिमान आणि बेळगावच्या प्रश्नावर पुन्हा पेटला मराठी जनतेचा संताप.
चंदगड तालुक्यातील शिनोळी येथे कर्नाटक सरकारच्या राज्योत्सवाच्या निषेधार्थ मराठी अस्मितेच्या जयघोषांनी वातावरण भारावले होते. बेळगाव आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे, जय महाराष्ट्र, बेळगाव मराठीच आहे, कर्नाटकचा निषेध असो अशा घोषणांनी संपूर्ण सीमाभाग दणाणून गेला. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना गटाकडून कर्नाटक सरकारचा निषेध नोंदवत सीमा भागात जोरदार निदर्शने करण्यात आली. कर्नाटक सरकारकडून एक नोव्हेंबर हा राज्योत्सव साजरा होत असताना सीमा भागातील मराठी बांधवांनी मात्र हा दिवस काळा दिवस म्हणून पाळला. या निदर्शनाचे नेतृत्व शिवसेना उद्धव ठाकरे गटचे जिल्हा प्रमुख प्राध्यापक सुनील शिंत्रे यांनी केलं. शिनोळी फाट्यावर शेकडो शिवसैनिकांनी मोठ्या उत्साहात एकत्र येत निषेधाची लाट उभारली होती. यावेळी बोलताना प्राध्यापक शिंत्रे म्हणाले, बेळगाव, निपाणी, कारवार ही मराठी गावे महाराष्ट्रात आल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. हा प्रश्न राजकारणाचा नसून मराठी अस्मितेचा आहे, असं त्यांनी ठणकावून सांगितलं. त्यांच्या या घोषणेवर उपस्थितांनी जोरदार घोषणा देत सीमा भागाचा नारा पुन्हा बुलंद केला. दरम्यान संभाव्य गोंधळ टाळण्यासाठी पोलीस उपाधीक्षक रामदास इंगवले यांच्या नेतृत्वाखाली चंदगड पोलिसांनी सीमेवर चोख बंदोबस्त ठेवला होता. कर्नाटक पोलीस आणि जिल्हाधिकारी कार्यालयानेही मोठा फौजफाटा तैनात करून शिवसैनिकांना सीमापार जाण्यापासून रोखले. काही शिवसैनिकांना अटक करून नंतर सोडण्यात आले. या निदर्शनात पदाधिकारी विष्णू गावडे, राजू रेडेकर, सुहास गुरव, मनोज राणे, विलास कुटरे, संदीप पाटील, शांता जाधव, रेखा पाटील, रेणुका कांबळे यांच्यासह शेकडो शिवसैनिकांचा उत्स्फूर्त सहभाग होता. संपूर्ण सीमा भागात मराठी जनतेचा आवाज घुमत होता. सीमा फक्त रेषा नाही, ती अस्मितेची ओळ आहे. मराठी भाषेचा अभिमान, सीमा भागातील जनतेचा आत्मसन्मान आणि बेळगावचा प्रश्न या निदर्शनातून पुन्हा एकदा केंद्रस्थानी आला आहे. शिनोळीतील घोषणांनी आज स्पष्ट केलं की बेळगाव महाराष्ट्रात आल्याशिवाय मराठी झेंडा खाली उतरणार नाही.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.